काल बदलापूर येथे दोन लहान चिमुरडी मुलीवर बलात्कार झाला. रेल्वे स्टेशनवर आंदोलकांनी आंदोलन सुरू केलं. आंदोलन चिरडण्याचा प- प्रयत्न हिटलरशाहीने करण्यात आला. संपूर्ण याचं लोन महाराष्ट्रामध्ये पसरलं. मीडियाच्या मार्फत सगळ्यांपर्यंत हा विषय गेला आणि तो विषय गेल्यानंतर आधी महाराष्ट्रामध्ये कुठं जरी बलात्काराचा प्रकार घडला तर सगळे मीडिया जागी होती, सगळे नेते जागी होतात. मी विशेष करून नितेश राणे यांना आव्हान करतो. नितेश राणे, आपण कोणत्या बिळामध्ये लपलात? फक्त जातीय तेढ निर्माण करण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या समाजामधल्या मुलीवर जर बलात्कार झाला, छेड झाली, दुसऱ्या समाजाचा जर मुलगा असेल तर आपण विशेष करून या सत्तेमध्ये असल्या कारणाने आपण पोलिसांवर दबाव आणतात, शिवीगाळ करून पोलीस अधिकाऱ्यांशी आपण बोलतात. मग आज ती मुलगी ज्या त्या मुलींवर बलात्कार झाला, मग आज आपण कोणत्या बिळात लपलात? आपला फोन का गेला नाही बदलापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये? आपल्याला फक्त जातीय तेढ निर्माण करायचं आहे. संकट मोचन गिरीश महाजनजी, आपण काल त्या बदलापूरच्या स्टेशनवर गेलात, तिथं आपण विश्लेषण करत होतात का यामध्ये लाडकी बहीण सुरक्षा योजनेचे बोर्ड भडकलेत. अहो भडकणारच. ज्या आंदोलनामध्ये आमच्या लाडक्या बहिणी होत्या त्यांच्यावर सुद्धा लाठी चार्ज करण्यात आला. कशाकरता विश्लेषण करतात? आपण सत्तेमध्ये आहात. आपण फास्टॅग कोर्ट चालवण्यापेक्षा लवकरात लवकर त्या आरोपीला काल पकडून आज सकाळपर्यंत त्याला फाशी झालीच पाहिजे होती. असा जर आपण कायदा केला तर निश्चितच येत्या काळामध्ये आमच्या सगळ्या लहान बहिणी असतील, लाडक्या मुली असतील, आमच्या महिला असतील, या सुरक्षित राहतील ना. आजचा हा जो आम्ही निषेध व्यक्त करतोय, आज आमच्या महिलांनी सांगितलंय आमच्या ताब्यात द्या. खऱ्या अर्थानं या नराधमांना, या गुन्हेगारांना महिलांनी ताब्यात घेऊन ज्या प्रकारे त्यांनी गुन्हा केला आणि तो गुन्हा त्या पीडिताला जो त्रास झाला त्याच प्रकारे त्याला सारेआम चौकात त्याला फाशी दिली गेली पाहिजे, त्याचप्रमाणे त्याचा जीव घेतला गेला पाहिजे, असं मी या निमित्ताने नमूद करतो. आणि पुन्हा एकदा मी या भाजप सरकार आणि मिंदे सरकारवर सरकारवर निषेध व्यक्त करतो. त्यांनी लवकर खुर्च्या खाली करा, अन्यथा या बलात्कार प्रकरणी जो गुन्हेगार आहे त्याला फाशी झालीच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.